नमस्कार मित्रांनो, छत्रपती शासन या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे पुन्हा एकदा हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, कालच्या व्हिडिओमध्ये हवामान विभागाच्या अंदाजानुसार आपण पुढील तीन ते चार दिवस पावसाची शक्यता वर्तवली होती, तसेच विदर्भात गारप गारपटी होण्याची शक्यता वर्तवली होती. तर त्याबाबत हवामान विभागाचा अंदाज खरा ठरला असून पुढील अजून तीन दिवस पावसाची शक्यता कायम असल्यास असल्यामुळे विदर्भ, मराठवाड्यात अनेक ठिकाणी <clears throat> पावसाची शक्यता आहे. वेस्टर्न डिस डिस्टर्बन्समुळे सध्या राज्यात पावसाची हजेरी पाहायला मिळत आहे. हवामान विभागाचा अंदाज खरा ठरला असून पुढील तीन दिवस पावसाची शक्यता ही कायम आहे. अनेक भागात विजांचा कडकडाट आणि वादळी वाऱ्यांसह पाऊस झाला आहे. जळगाव जिल्ह्यातील चाळीसगाव तालुक्यात रात्री आठ वाजताच्या सुमारास अचानक अवकाळी पावसासह जोरदार गारपीट झाल्याने त्याचा फटका रब्बी हंगामातील गहू, हरभरा, मकासह फळ पिकांना बसला असून शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. विजेच्या कडकडाटासह चाळीसगाव शहरासह तालुक्यात अनेक भागात हा गारपीटसह मुसळधार पाऊस झाल्याची माहिती समोर आली आहे. शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ आवडल्यास किंवा असेच अपडेट जाणून घेण्यासाठी या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला शेअर, लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.